सकाळी जर तुम्हाला झटपट नाश्ता हवा असेल तर असे डाळ वडे आणि खोबऱ्याची चटणी करून बघा. अगदी खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग आहेत. मूग डाळीपासून बनवले त्यामुळे अगदी पौष्टिक आहेत आणि तेलकटही नाही आहेत. असे हे कुरकुरीत डाळवडे कसे बनवायचे याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण वडे बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे आपल्याला 1 कप मूग डाळ लागणार आहे. मूग डाळ मी 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यानंतर अर्धा तास स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. 15 मिनिटं पण भिजत घालू शकता किंवा रात्रभर भिजत घातली तरी चालेल. डाळ परत एकदा स्वच्छ धुवून यामधील जास्तीचं पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे आणि त्यानंतर यामधून मूठभर अशी डाळ मी वाटीमध्ये काढून घेतेय. ही डाळ आपल्याला नंतर अख्खीच वापरायची आहे, त्यामुळे मूठभर अशी मी वाटीमध्ये काढून ठेवली आहे. आता ही बाकीची जी डाळ आहे ती मी मिक्सरमध्ये ट्रान्सफर केली आहे. त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. 9-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे, काही कढीपत्त्याची पानं यामध्येच घातलेली आहेत. यामुळे वड्याला अगदी जबरदस्त टेस्ट येते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पाणी न घालता, पाणी न वापरता रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. याची अगदी बारीक पेस्ट करायची नाहीये, थोडंसं दरदरीत ठेवायचे आहे. हे सगळं मिश्रण मी एका बोलमध्ये काढून घेतले. यामध्ये जी आपण मूठभर डाळ बाजूला काढून ठेवलेली होती ती घातलेली आहे. अर्धा बारीक चिरलेला कांदा आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. पाव चमचा हिंग तसेच 1 चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळे मिश्रण एकजीव करून घेऊयात. डाळ मिक्सरमधून वाटताना किंवा नंतर सुद्धा आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. हे सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता बाइंडिंगसाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरतोय. तर ज्या कपने डाळ घेतलेली होती त्याच कपने पाव कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. आता परत आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हातावरच गोळा तयार करून बघायचा. मिश्रण जुळून येत असेल आणि त्याचे वडे तयार होत असतील तर लगेचच त्याचे वडे तयार करायला घ्यायचे आहेत. जर मिश्रण तुम्हाला सैलसर वाटत असेल तर यामध्ये आणखीन तांदळाचे पीठ टाकू शकता. वडे तयार करण्यासाठी दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचे आणि मग याचे वडे तयार करायचे आहेत. या मिश्रणातून एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन तो हातावरती असा अलगद प्रेस करून घ्यायचा. त्याच्या कडा वगैरे जर जाड होत असतील तर त्या सुद्धा आपल्याला नीट करायच्या आहेत.
छोटे, मोठे, मध्यम कुठल्याही आकाराचे तुम्ही हे वडे तयार करू शकता. फक्त वडे करताना आपल्याला ते पातळ करायचे आहेत, जास्त जाड ठेवायचे नाहीयेत. हाताला जर मिश्रण चिकटत असेल आणि वडे तुम्हाला तयार करता येत नसतील तर तुम्ही केळीच्या पानावर किंवा प्लास्टिक शीटवरती तेल लावून सुद्धा तापून घेऊ शकता. आता वडे तळताना एकदम गरम तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे असतात. कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये वडे सोडायचे. एका वेळेला जेवढे मावतील तेवढे वडे सोडायचे आहेत आणि मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. वडे सोडल्यानंतर खालची बाजू फ्राय झाली की ते आपोआपच वर येतात, म्हणजेच हलके होतात. आणि मग वडे पलटवून दोन्ही बाजूनी खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. एका वेळेला 3 वडे मी इथे कढईमध्ये सोडलेले आहेत. वडे सोडताना अजिबात गडबड करायची नाही, थापून होतील तसे यामध्ये सोडत जायचे. असे छान सोनेरी रंगावरती हे वडे तळून घ्यावे लागतात. साधारण एक 5 ते 6 मिनिटं वडे तळण्यासाठी लागतातच. यामधील जे तेल आहे ते चांगलं निथळून काढायचं. हवं तर वडे थापण्याच्या आधी सगळ्या मिश्रणाचे छोटे गोळे तयार करून ठेवू शकता आणि मग हाताला तेल किंवा तूप लावून त्याचे वडे तयार करू शकता. आता इथे जी आपण वड्यांसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी केलेली आहे त्यासाठी मिक्सरमध्ये 1 कप ओल्या खोबऱ्याचे तुकडे, पाव वाटी डाळवं म्हणजेच फुटाणा डाळ घेतलेली आहे. तसेच यामध्ये तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि वाटण्यासाठी पाणी घालून चटणी तयार केलेली आहे. फोडणीसाठी कडल्यात 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता हे सगळे जिन्नस घालून फोडणी छान तयार झाली की ती फोडणी आपण चटणीवरती घातलेली आहे. तर अशी ही टेस्टी चविष्ट चटणी तुम्ही कोणत्याही साऊथ इंडियन ब्रेकफास्ट बरोबर सर्व करू शकता. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे अगदी कुरकुरीत तयार होतात, तसेच खमंगपणा आहे, खुसखुशीतपणा आहे आणि हे वडे थंड झाल्यावर सुद्धा अगदी बराच वेळ क्रिस्पी राहतात. झटपट रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून बघावी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.